कांदा मार्केटमधील कांदा व्यापारी सागर सुनील राजपूत याने 425 शेतकऱ्यांकडून दिनांक 1 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर दरम्यान कांदा खरेदी करून शेतकऱ्यांचे 2 कोटी 50 लाख रुपयाचे पेमेंट थकवले. दीड महिना उलटूनही शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे देण्याच्या संदर्भात मोबाईल बंद असल्याने शेतकरी त्रस्त झालेत. याबाबत बाजार समिती सर्व शेतकरी आज एकत्रित येऊन सभापती रामहरी बापू जाधव यांनी सांगितले की दिनांक 8 नोव्हेंबरला बाजार समितीने सचिव प्रल्हाद कारभारी मोटे यांच्याकडे बाजार समितीत दिलेल्या फिर्यादीवरून 354 शेतकऱ्यांचे 2 कोटी 7 लाख रुपये थकवल्याबद्दल वैजापूर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शेतकऱ्यांनी आम्ही बाजार समितीच्या यार्डातील अधिकृत परवानाधारक व्यापाऱ्यास आमचा कांदा दिलेला आहे. बाजार समितीच्या वतीने दिली जाणारी काटापट्टी आमच्याकडे आहे. दिवाळी अगोदर हा कांदा सदरील व्यापाऱ्याने खरेदी केला. दिनांक 28 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर दिवाळीमुळे मार्केट बंद होते. शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर लगेच 8 तारखेला संबंधित व्यापाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी बाजार समितीने आमचे पैसे तात्काळ द्यावे अशी भूमिका घेत बाजार समितीच्या मुख्य कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत आमचे पैसे देणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका घेतली आहे. दरम्यान आज बाजार समितीच्या संचालक मंडळाने बैठक घेऊन पणन महासंघ व जिल्हा निबंधक कार्यालयाकडे शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरिता बाजार समितीच्या फंडातून देण्यासाठी परवानगी देता येऊ शकते का असे पत्र देण्यात आले असून जर संबंधित विभागाकडून परवानगी मिळाल्यास तात्काळ पैसे देण्यात येत असे सभापती रामहरी जाधव यांनी सांगितले.
आज हा मोर्चा कशा करता आहे आणि या ठिकाणी तुम्ही का जमलेले आहे?
आम्ही या ठिकाणी 1.5 महिन्यापासून राजपूत नावाच्या एका व्यापाऱ्याला कांदे विकलेले मार्केट कमिटीच्या आवारात. आमच्याकडं मार्केट कमिटीच्या ऑथोराईज जे ॲप आहे त्याच्या पावत्या आहे. मार्केट कमिटी आम्हाला 1.5 महिन्यापासून सतत चाटा मारते. आज दिन आम्ही मार्केट व्यापाऱ्याच्या भरोश्यावर कांदे विकत नाही. आम्ही मार्केट कमिटीच्या आवारात आणून
तुमची तक्रार कधी दिली तुम्ही?
किती व्यापारी?
तक्रार कधी दिली?
7 तारखेला दिली.
7 तारखेला.
व्यापारी किती
तुम्ही 1.5 महिना म्हणू लागले.
1.5 महिना हो राहिला.
व्यापाऱ्याकडे मारत होते, यांच्याकडे मारत
यांच्याकडे चक्रा मारल्या त्यावेळेस आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. बापूंनी आम्हाला सांगितलं की तो जो व्यापारी आहे, किरण नावाचा काय राजपूत, सागर राजपूत नावाचा व्यापारी आहे, साई बालाजी, त्याचे 2 जे जामीनदार आहे त्यांच्याकडून 10-10 लाख रुपये आम्ही वसूल केले. त्याचा एक मार्केट कमिटीत गाळा आहे 28 लाख रुपयाचा.
असे ते म्हणते. असे 28 लाख रुपये आमच्याकडे जमा आहे मार्केट कमिटीकडं. उर्वरित रक्कम ही मार्केट कमिटीच्या 12 कोटीचे डिपॉझिट आहे या शेतकऱ्याच्या शेष घेतलेला, त्याच्यातून आम्ही देऊ असं आमच्याकडे रेकॉर्डिंग सभापतीचं. परंतु आज आल्यानंतर आम्ही सकाळपासून आम्हाला बोललो होतो, आज तुमच्या पैशाची तरतूद करू, परंतु आज
सगळ्या शेतकऱ्यांची एकूण रक्कम किती?
सगळ्या शेतकऱ्याची रक्कम 2 कोटी 5 लाखापेक्षा जास्त आहे रक्कम.
2 कोटी 5 लाख रुपये. किती शेतकरी?
हा, 400 पेक्षा जास्त शेतकरी, 406 शेतकरी.
400.
आणि एक गोष्ट बर का, आज हा?
2 कोटी का?
2 कोटी, 2.25 कोटी रुपये. आणि मार्केट कमिटीकडे आमची एकच मागणी होती, ते आले, आम्ही DDR ला पत्र पाठवलं. आमचं एक म्हणणं, DDR ला पत्र पाठवत असताना तुम्ही म्हणायला पाहिजे होतं, मार्केट कमिटीच्या डिपॉझिटमधून या पैशाची तरतूद करण्याची परमिशन आम्हाला द्या, आणि नाहीतर आम्ही सुद्धा शेतकरी.
कांदे किती?
परंतु प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. हे संचालक मंडळ शेतकऱ्याचे पोरं असताना आम्हाला चाटा मारून राहिले.
छापेले मला माहित
आज आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय तर पर्यायच नाही राहिलेला. आम्ही इथून हलणार नाही जोपर्यंत मार्केट कमिटी आमच्या पैसे सोय करीत नाही.
पैसे किती दिवस झाले आता? किती दिवस झाले माल घालून
1.5 महिना झाला.
कांदे?
हो, कांदे.
पूर्ण कांदेवाले.
मार्केट कमिटीची जी भूमिका आहे ही संशयास्पद आहे. मार्केट कमिटीवर आमचा विश्वास राहिलेला नाही. मार्केट कमिटी सकाळपासून उडउडीचे उत्तर देऊ राहिली. आम्ही ज्या दिवसापासून तारीख तक्रार दिली त्या दिवशी नंतर यांनी AR, DDR, joint register यांच्याकडे साधं मार्गदर्शन सुद्धा मागवलेलं नाही. यांच्याकडं चार बोटाची सरकारची चिठ्ठी नाही. अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर मार्केट कमिटीचं कर्तव्य काय?
आणि तो व्यापारी सध्या सध्या कुठे गेलेला आहे काय?
सध्या तो व्यापारी काही सांगता येत नाही. तो व्यापारी आम्हाला सभापती साहेबांनी सांगितलं, त्यांना विमानाचं तिकीट काढलं, तो वापस फिरलेला आहे. 25 तारखे लोक आम्ही देऊ.
आम्हाला आत्ता वायदा होता त्यांचा.
परंतु आज मार्केट कमिटीकडं आम्हाला अँटीबायोटिक उत्तर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी DDR साहेबाला आता एक ठराव घेतला की यांचे पैसे देण्यात यावे, शेतकऱ्याची ठिय्या धरला म्हणून. परंतु आमचं असं म्हणणं आहे, DDRचे परिस्थिती प्रतिनिधी AR नाही येऊन सांगा ना, अशा परिस्थितीत मार्केट कमिटीचं काय कर्तव्य आहे? कोणीतरी शासनाचा अधिकारी पाहिजे ना. एक तर यांच्या सचिवांना एक काळा कागद केला नाही 15 दिवसामध्ये. AR कडे दिला असन, DDR कडे दिला असन, आम्हाला दाखवा. आमच्या शेतकऱ्याकडे तुमच्या आतरोहित जो मार्केट कमिटीचा ॲप आहे त्याच्यावरचे पट्टे आहे आमच्याकडे. त्याच्यामुळं आमची स्पष्ट मागणी आहे, इथं आम्ही तुम्ही आम्हाला पटकन त्यांच्याकडून काय परमिशन, AR, DDR असन, पणन संघाचे असन, लगेच परमिशन घ्या. रात्री 12 वाजता कोर्ट उघडल्याचे इतिहास आहे, पहाटे शपथविधी घेतल्याचे इतिहास आहे. आणि इथं आता शेतकऱ्यासाठी होऊ द्या ना दर्शी. हा, शेतकऱ्यासाठी थोडं सरकारनं सहकार्य करावं.